धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजच्या बातमीची तात्काळ दखल घेत संबंधित विभागाने जीवघेण्या खड्ड्यातून केली प्रवाशांसह सर्वसामान्य जनतेची मुक्तता. रिसोड एसटी आगाराच्या प्रवेशद्वारावर मागील अनेक दिवसांपासून मोठा जीवघेणा खड्डा पडल्याने प्रवाशांसह सर्वसामान्य नागरिकांच्या जीवित्वास धोका निर्माण झाला होता. रिसोड एसटी आगाराच्या वतीने संबंधित विभागाला वारंवार लेखी व तोंडी तक्रारी देऊनही संबंधित विभागाने या गंभीर बाबीकडे दुर्लक्ष केले होते. एकोणवीस एप्रिलच्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजमध्ये रिसोड एसटी आगाराच्या प्रवेशद्वारावरील जीवघेणा खड्डा देत आहे प्रवाशांसह सर्वसामान्य नागरिकांना मरणाचे आमंत्रण या शीर्षकाखाली बातमी प्रकाशित होताच संबंधित विभागाचे अधिकारी व कर्मचारी खडबडून जागे झाले आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी संबंधित मेंटेनन्स पाहणाऱ्या कंपनीला तात्काळ आदेश देऊन रिसोड एसटी आगाराच्या प्रवेशद्वारावर पडलेला जीवघेणा खड्डा दुरुस्त करून सर्वसामान्य जनतेसह प्रवाशांची जीवघेण्या खड्ड्यातून मुक्तता केली आहे. विशेष म्हणजे रिसोड एसटी आगाराच्या प्रवेशद्वारावर जीवघेणा खड्डा पडल्याने यामध्ये एखादी एसटी अडकून किंवा प्रवासी पडून अनुचित प्रकार घडण्याची शक्यता वर्तवली जात होती. या संदर्भात धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजकडे प्रवाशांसह सर्वसामान्य नागरिकांच्या तक्रारी प्राप्त झाल्याने तसेच संबंधित विभाग जाणीवपूर्वक या गंभीर बाबीकडे दुर्लक्ष करीत असल्याने सदर गंभीर प्रकाराबद्दल धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजमधून एकोणवीस एप्रिलला बातमी प्रकाशित करण्यात आली होती. त्याची दखल घेत संबंधित विभागाचे अभियंता प्रमोद चिंचोले यांनी तात्काळ संबंधित मेंटेनन्स करणाऱ्या कंपनीला आदेश देऊन जीवघेणा खड्डा दुरुस्त केला आणि सर्वसामान्य जनतेसह प्रवाशांची जीवघेण्या खड्ड्यातून मुक्तता केली आहे. सदर जीवघेण्या खड्ड्यातून प्रवाशांसह सर्वसामान्य जनतेची मुक्तता झाल्याने धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसह संबंधित विभागाचे सर्वत्र कौतुक होत आहे. केशव गरकळ, धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.